नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. Cotton association of India अर्थात सीएआयनं पुन्हा एकदा कापसाचा घोळ घातला. सीएआयनं आज एक अहवाल प्रसिद्ध केला आणि या अहवालात असं म्हटलंय की देशातील कापूस उत्पादन 294 लाख गाठी नाही तर 309 लाख गाठी झालंय. म्हणजेच उत्पादनाचा अंदाज तब्बल 15 लाख गाठींनी वाढवलाय. मग आता आपल्या कापूस भावाचं काय होणार हा प्रश्न आपल्या मनात लगेच आला असेल. पण जास्त टेन्शन घेऊ नका, कारण जसं उत्पादन वाढल्याचे अंदाज आहेत तसंच इतर काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्या बाजाराला सपोर्ट मिळणार आहे. मग सीएआयनं नेमकं आपल्या अहवालात काय म्हटलंय आणि उत्पादन वाढल्याच्या अंदाजामुळं आपल्या कापसाचे भाव पडतील का, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता दररोज आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच देशातील बाजार आणि त्याच्यावर कोणकोणत्या घटकांचा परिणाम होणार याचा आढावा घेत असतो. पण आज आपण हा आढावा सगळ्यात शेवटी घेणार आहोत, कारण हा आढावा घेण्याआधी आपल्याला नेमका हा अहवाल काय सांगतो आणि त्याचा आपल्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो हे पाहणं खूप गरजेचं आहे. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं आपला उत्पादनाचा अंदाज हा मार्च महिन्याच्या अहवालामध्ये तब्बल 15 लाख गाठींनी वाढवला, म्हणजे उत्पादन 309 लाख गाठींपर्यंत वाढणार आहे. पण दुसरीकडं जसं उत्पादन महत्त्वाचं आहे तसंच निर्यात आणि देशातील वापर हा देखील महत्त्वाचा आहे. या अहवालामध्ये सीआयनं जसं उत्पादनाचा अंदाज वाढवला तसंच निर्यात आणि देशातील कापूस वापराचा अंदाज देखील वाढवला आहे. आता आपल्याला माहिती असेल की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सीआयनं असं म्हटलं होतं की देशातून 14 लाख गाठी कापूस निर्यात होईल. पण आजच्या अहवालामध्ये सीआयनं असं स्पष्ट केलंय की देशातून 29 फेब्रुवारीपर्यंत तब्बल 15 लाख गाठी कापूस निर्यात झालाय. म्हणजेच फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये निर्यातीचा जेवढा अंदाज होता त्यापेक्षा 1 लाख गाठी कापूस आधीच निर्यात झालाय. आता सीआयनं नवीन अंदाज दिलाय की देशातून 22 लाख गाठी कापूस निर्यात होईल, म्हणजेच आधीच्या अंदाजापेक्षा निर्यातीच्या अंदाजात तब्बल 8 लाख गाठींची वाढ करण्यात आली आहे. आता कापूस वापराबद्दल सीआय काय म्हणतं ते पाहूयात. तर आधीच्या अहवालामध्ये सीआय असं म्हटलं होतं की देशातील कापूस वापर 311 लाख गाठी होईल, पण आजच्या अहवालामध्ये वापराचा अंदाज देखील 6 लाख गाठींनी वाढवण्यात आला, म्हणजेच देशातील कापूस वापर हा 317 लाख गाठी होईल असं सीआय म्हणतंय. म्हणजेच निर्यात आणि देशातील कापूस वापर यांचे अंदाज मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आले. दुसरीकडं आयात देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आधी सीआय म्हणत होतं की भारत यंदाच्या हंगामामध्ये 22 लाख गाठी कापूस आयात करेल, पण आता सीआय असं म्हणतंय की भारत केवळ 20 लाख गाठी कापूस आयात करेल. आता सीआयनं आपल्या अंदाजात हे जे काही समीकरण मांडलंय की निर्यात जास्त आणि आयात कमी, याच्या मागे नेमकं कारण काय हे आपल्या लक्षात आलंच असेल. पण मी पुन्हा सांगतो की याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे देशातले भाव आणि आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव. आता आपल्याला माहीतच आहे की मागच्या 1-1.5 महिन्यापासून आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे भाव हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तसं पाहिलं तर यंदाच्या हंगामात सुरुवातीपासूनच भारताच्या कापसाचे भाव हे आंतरराष्ट्रीय बाजारात सगळ्यात कमी होते. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची मागणी वाढली आणि भाव देखील वाढले, त्यामुळे झालं असं की भारताच्या कापसाला चांगली मागणी आली आहे. त्यामुळेच तर भारताची कापूस निर्यात यंदा वाढेल, म्हणजेच आयातीपेक्षा जास्त राहील असं सीआय देखील म्हणतंय. केवळ सीआयच नाही तर इतर संस्थांनी देखील हा अंदाज यापूर्वीच दिलेला आहे.
आता भारताचा कापूस जर स्वस्त असेल, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव जास्त असतील, तर साहजिकच आयात कमी होणार आणि निर्यात जास्त होणार आणि सीआय देखील आता हेच सांगताय. आता देशाच्या बॅलन्स शीटमध्ये एक घटक महत्त्वाचा असतो, तो म्हणजे देशात हंगामाच्या शेवटी शिल्लक कापूस किती असणार. आता सीआयनं उत्पादनाचे अंदाज वाढवले, निर्यातीचे अंदाज वाढवले, त्यानंतर वापराचे अंदाज वाढवले आणि आयातीचे अंदाज कमी केले. मग हंगामाच्या शेवटी देशात शिल्लक कापूस किती राहणार? तर सीआयनं हा अंदाज दिला 20 लाख गाठींचा. आता तुम्हाला आठवत असेल की फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या महिन्यामध्ये देखील एवढाच कापूस शिल्लक राहील असं सीआयनं म्हटलंय. म्हणजेच उत्पादनाचा जेवढा अंदाज वाढवला तेवढा कापूस हा वापरला जाणार आहे, मग तो निर्यातीच्या माध्यमातून असो किंवा मग देशातील उद्योगांचा वापर असो. म्हणजेच काय, तर देशात कापसाचा वापर यंदा चांगला होणार आहे, उत्पादन वाढलं तरीही, आणि याचा आधार आपल्या बाजाराला नक्कीच मिळेल. आता सीआयनं आपल्या अंदाजामध्ये आणखीन एक गोष्ट स्पष्ट केली, ते म्हणजे देशातील बाजारामध्ये 226 लाख गाठी कापूस हा फेब्रुवारीच्या शेवटपर्यंतच आला होता आणि यापैकी तब्बल 33 लाख गाठी कापूस कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे CCIकडे आहे. आता आपल्याला माहिती आहे की CCIनं यंदा मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी केली आहे. आता CCIकडील कापूस कमी भावात उद्योगांना मिळेल अशी चर्चा बाजारामध्ये अनेक दिवसांपासून आपल्याला ऐकायला मिळते. पण CCI बाजारामध्ये कापूस स्वस्त तेव्हाच देईल की जेव्हा देशातले भाव हे आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्त असतील किंवा भारताच्या कापसाला मागणी नसेल, सुताला मागणी नसेल आणि कापडाला मागणी नसेल. पण सध्याची परिस्थिती तर तशी नाही आहे, कारण आपल्या सुताला, कापडाला आणि कापसाला चांगली मागणी आहे. त्यामुळं CCI बाजारभावापेक्षा कमी भावामध्ये उद्योगांना कापूस देईल याची शक्यता खूपच कमी असल्याचं अभ्यासक सांगतायत आणि हीच गोष्ट आपल्या कापूस बाजाराला भविष्यामध्ये आधार देणारी ठरणार आहे. थोडक्यात काय, तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं भारताच्या कापूस उत्पादनाचा अंदाज जेवढा वाढवला तेवढाच अंदाज वापराचा देखील वाढवलेला आहे, म्हणजेच निर्यात आणि देशातील कापूस वापर. यामुळं बाजारामध्ये असं काही समीकरण बदललेलं नाही आहे, म्हणजेच बाजारामधले घटक हे तेवढ्या प्रमाणात बदललेले नाही आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की आपल्या देशातील कापूस बॅलन्स शीट हे आधी होतं त्या प्रमाणात तसंच आहे, कापूस उत्पादन, मागणी आणि निर्यात याचं. त्यामुळं देशातील कापूस बाजारामध्ये आधीचे जे काही भाववाढीचं समीकरण होतं ते देखील कायम राहू शकतं असा अंदाज आहे. पुढच्या 2 आठवड्यामध्ये आपल्याला देशातील कापूस बाजार 7,700 ते 8,000 रुपये या पातळीच्या दरम्यान दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि तसंच पुढच्या 2 महिन्यांमध्ये म्हणजे मे महिन्यापर्यंत आपल्याला कापूस भावामध्ये सध्याच्या भावापेक्षा किमान 5% तरी सुधारणा अपेक्षित आहे असं देखील अभ्यासकांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय, तर CCIनं आजचा जो काही अहवाल आहे तो उत्पादन वाढीचा दिला असला तरीही बाजारामधलं समीकरण आपल्याला तसंच दिसेल, म्हणजेच बाजारातल्या समीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता याचे पडसाद नेमके बाजारावर कसे होतात, बाजारात कसे चढ उतार होतात याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.